Welcome मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण या चॅनलवर चालू घडामोडीशी संबंधित एक सिरीज चालू केली आहे. त्यामध्ये आपण 2022 ते 2024 दरम्यानच्या सर्व महत्त्वाच्या ज्या काही घडामोडी आहेत त्या कव्हर करणार आहोत आणि त्या कशा प्रकारे कव्हर करणार आहोत हे बऱ्याच व्हिडिओमध्ये मी क्लिअर केलं आहे, आतासुद्धा क्लिअर करते. आपण टप्प्याटप्प्याने ज्या काही राष्ट्रीय घडामोडी आहे, आंतरराष्ट्रीय घडामोडी आहे, पुरस्कार आहेत महत्त्वाचे, प्रमुख नेमणुका आहेत, त्याचप्रमाणे कृषी व पर्यावरणविषयक घडामोडी आहेत, आर्थिक घडामोडी आहेत, तसंच आपण बघतो काही स्पेस रिलेटेड म्हणजे त्याच्यामध्ये आपण बघतो अंतरिक्ष संबंधित महत्त्वाच्या घडामोडी आहे. म्हणजे अशा प्रकारे सर्व घडामोडी आपण टप्प्याटप्प्याने कव्हर करणार आहोत आणि याची आपण एक सिरीजच चालू केली आहे. तसं बघितलं इयर बुक आपण बघतो 2022 ते 2024 दरम्यान काय काय महत्त्वाच्या घडामोडी आहेत त्या सगळ्या कव्हर करणार आहोत. कारण परीक्षेमध्ये प्रश्न फक्त 3 महिने आधी, 6 महिने आधी असाच पडत नाही, तर तो एका वर्षाच्या आधीच्या सुद्धा घडामोडी विचारल्या आहे, 2-2 वर्षाच्या आधीच्या सुद्धा घडामोडी विचारल्या आहे. म्हणून सर्व ज्या महत्त्वाच्या घडामोडी आहेत त्या आपल्याला कव्हर करायच्या आहेत. आणि या चालू घडामोडी सिरीजमध्ये मी तुम्हाला PYQ कसे पडले आहेत, म्हणजे त्यामध्ये MPSCचे PYQ कसे पडले आहेत, राज्यसेवेला मेन्सला प्रीला कसे पडले आहेत, कंबाईनला प्रीला मेन्सला कसे पडलेले आहेत, त्यामध्ये वेगवेगळ्या एक्झाम आहे, वेगवेगळ्या एक्झाममध्ये वेगवेगळ्या प्रकारचे PYQ विचारले गेले आहेत, ते करंटशी रिलेटेड कसे विचारले, या सगळ्यांचा आढावा घेऊन आपण हे लेक्चर सिरीज कंटिन्यू करत आहोत. आणि या चॅनलवर बाकीच्यासुद्धा प्लेलिस्ट आपण सुरू केल्या आहे, त्याची जे लिंक असते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये मिळून जाईल किंवा तुम्ही चॅनलला भेट द्या. यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनला प्रेस करा. बेल आयकॉनला प्रेस केल्यामुळे तुम्हाला काय होईल, ज्या काही अपडेटेड नोटिफिकेशन असतील या चॅनलवर टाकल्या जातील त्या सर्व नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. म्हणून सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनला प्रेस करा. तर बाकीच्या ज्या काही महत्त्वाच्या प्लेलिस्ट आहेत त्याची लिंक जी आहे ते कमेंट बॉक्समध्ये मी टाकून देईल, तिथे तुम्ही पाहू शकता. आपला टॉपिक काय आहे तर प्रमुख नियुक्त्या, म्हणजे नियुक्त्या म्हणजे नेमणुका आपण बघतो. त्यामध्ये ज्या काही घटनात्मक संस्था असतील आणि बिगर घटनात्मक संस्था असतील त्यांचे जे महत्त्वाचे अध्यक्ष आहेत किंवा त्यांचे जे आयुक्त आहेत त्यांच्याबद्दल आज आपल्याला इथे बघायचं आहे आणि त्या प्रमुख नेमणूक आहेत त्यावर हमखास प्रश्न पडत असतो. तर बघा मित्रांनो, MPSC prelims आहे, मेन्स आहे, तसंच आपण बघतो combine प्रिलिम्स आहे, मेन्स आहे, त्यांच्या दृष्टीने आणि बाकीच्या ज्या सरळ सेवा आहे त्यांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाच्या नेमणूक आहेत आणि ह्या सगळ्यांना माहिती असायला पाहिजेत, म्हणजे बेसिक गोष्टी आहेत ह्या. बघा मित्रांनो, भारताचे जे काही महालेखा परीक्षक आहे अतिशय महत्त्वाचं घटनात्मक पद आहे आणि त्यांच्याबद्दल आज आपण इथे प्रथम माहिती घेतली आहे. तर ते त्यांना आपण काय म्हणत असतो, कॅग. कॅग म्हणजे काय, Comptroller and Auditor General of India. कधी कधी शॉर्ट फॉर्म देऊन तुम्हाला फुल फॉर्म विचारला जाऊ शकतो, म्हणून महत्त्वाची माहिती आहे. तर कोणाची नियुक्ती झालेली आहे, गिरीशचंद्र मुर्मू, म्हणजे ही खूप आधी झालेली आहे 8 ऑगस्ट 2020मध्ये. आणि गिरीशचंद्र मुर्मू हे कितवे महालेखा परीक्षक आहे भारताचे, 14वे आहेत.
मग घटनेमध्ये यांचा कार्यकाळ सांगितला आहे का? नाही. त्यांचा कार्यकाळ आपण तसं बघितलं 6 ते 65 वर्ष आहे, परंतु त्याच्यासाठी एक स्पेशल ॲक्ट करण्यात आला होता, त्याला कॅग ॲक्ट 1971 आहे. यावर प्रश्न पडलेला आहे, तर लक्षात ठेवा. म्हणजे यामधल्या प्रत्येक प्रत्येक पॉईंट मी जो तुम्हाला सांगितलं त्यावर प्रश्न पडलेला आहे. तर आता कॅग नेमके काय काम करतात? भारताचे लेखापरीक्षण विभाग प्रमुख म्हणून सार्वजनिक कोशाचा संरक्षक, केंद्र व राज्यस्तराच्या पूर्ण वित्तीय प्रणालीचे नियंत्रण करतात, संसदेचा प्रतिनिधी आणि संसदेला उत्तरदायी म्हणून त्यांना ओळखलं जाते. आता मी तुम्हाला काय सांगितलं, कॅग हे जे पद आहे ते घटनात्मक पद आहे. मग घटनात्मक पद आहे तर कोणत्या तरतुदीनुसार त्यांना घटनात्मक पद म्हटलं जाते किंवा घटनात्मक दर्जा प्राप्त झाला आहे? तर राज्यघटनेतील भाग 5मधील प्रकरण 5 कलम 148 ते 151 दरम्यान ज्या काही तरतुदी आहेत त्यानुसार त्यांना भारताचे महालेखा परीक्षक म्हणून घटनात्मक स्थान प्राप्त झालेलं आहे. आता प्रश्न कुठे पडला आहे, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींवर प्रश्न तर पडलाच आहे, पण सोबत आपण बघतो नियुक्ती राष्ट्रपतीच्या आदेशाने व सही व शिक्क्याने मात्र राष्ट्रपतीच्या मर्जीने ते पद धारण करत नाही. ही महत्त्वाची गोष्ट आहे. हा प्रश्न पडलेला आहे, जसं तसं स्टेटमेंट आहे, मी स्टेटमेंट तुम्हाला परत सांगते. ते जे आहे त्यांची नियुक्ती कशी होत असते, राष्ट्रपतीच्या आदेशाने व सही व शिक्क्याने मात्र राष्ट्रपतीच्या मर्जीने ते पद धारण करत नाहीत. यांना जर बडतर्फ करायचं आहे तर घटनेत सांगितलेल्या पद्धतीनुसार सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना दूर करण्याच्या पद्धतीनुसार त्यांना बडतर्फ करता येते आणि राजीनामा ते कोणाकडे देतात, राष्ट्रपतींकडे देतात. आता तुम्हाला ह्यासुद्धा गोष्टी माहिती पाहिजेत की पहिले जे होते ना, पहिले भारताचे महालेखा परीक्षक कोण होते, म्हणजे कॅग कोण होते, त्यावर सुद्धा प्रश्न पडू शकतो. तर पहिले भारताचे कॅग जे होते ते V Narhari राव होते, म्हणून लक्षात ठेवा. तर समोर मित्रांनो आपण भारताचे महान्यायवादी आहेत, म्हणजे जे आपण बघतो केंद्रीय पातळीवर असतात आणि राज्याचे महाधिवक्ता आहेत जे असतात राज्य पातळीवर. मग यांच्याबद्दल आपल्याला थोडक्यात जाणून घ्यायचं आहे. तर भारताचे महान्यायवादी आहेत म्हणजे ते कोणाच्या मर्जीने पद धारण करत असतात, राष्ट्रपतीच्या मर्जीने. आणि राज्याचे महाधिवक्ता आहेत ते कोणाच्या मर्जीने पद धारण करत असतात, तर त्या त्या राज्याच्या राज्यपालांच्या मर्जीने पद धारण करत असतात. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की हे जे आहेत ते घटनात्मक पद आहेत. आता घटनात्मक पद आहेत कारण आपण बघतो भारताचे महान्यायवादी आहेत, त्यांची तरतूद घटनेमध्ये कुठे सांगितली आहे, भाग 5मध्ये प्रकरण 1मधील कलम 76, 88 आणि 105 हे जे कलम आहेत ते भारताचे महान्यायवादी यांच्याशी संबंधित आहे. कलम लक्षात ठेवा, म्हणजे भारताचा महाधिवक्ता यांच्याबद्दल कलम विचारला गेलेला आहे याआधी, तसेच कॅगबद्दल सुद्धा विचारला गेलेला आहे. तर आता इथे लक्षात घ्या की भारताचे महान्यायवादी आहेत त्यांना आपण काय म्हणतो, अटर्नी जनरल ऑफ इंडिया असं आपण त्यांना म्हणतो. तर कधी कधी काय होत असते परीक्षांमध्ये भारताचे महान्यायवादी हे नाव देणार नाहीत, अटर्नी जनरल ऑफ इंडिया असं नाव देतील सरळ, तेही मराठीमध्ये टायपिंग करून. म्हणून आपण बघतो की दोन्ही नावं आपल्याला माहिती असणे गरजेचं आहे. आता हे 16वे भारताचे महान्यायवादी कोण आहेत? आर व्यंकटरामणी हे जे आहेत ते भारताचे 16वे महान्यायवादी आहेत आणि देशातील सर्वोच्च कायदा अधिकारी म्हणून आपण यांना ओळखत असतो. हा सुद्धा प्रश्न पडलेला आहे. म्हणजेच AGIबद्दल, अटॉर्नी जनरल ऑफ इंडियाबद्दल आपण बघितलं तर देशातील सर्वोच्च कायदा अधिकारी, केंद्राच्या कार्यकारी मंडळाचा म्हणजे एक्झिक्युटिव्ह काउन्सिलचा भाग, पूर्ण वेळ सल्लागार नाही, सरकारी कर्मचारी नाही. हे जे स्टेटमेंट आहे जे जसे तसे मी पेपरमधील जे काही क्वेश्चन आहेत त्यामधून उचलले आहेत. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की भारताचे, मी तुम्हाला आता सांगितलं ना, 16वे आर व्यंकटरामणी हे जे आहेत ते आताचे अटॉर्नी जनरल ऑफ इंडिया आहेत. मग पहिले कोणते होते? पहिल्या पहिल्या ज्या घटना त्यावर प्रश्न पडतात, म्हणून पहिले जे होते ना MC Setalvad हे जे होते ते पहिले काय होते? AGI होते, म्हणून लक्षात ठेवा. तर राज्याचे महाधिवक्ता आहेत त्यांच्याबद्दल आपल्याला पाहायचं आहे. मी तुम्हाला काय सांगितलं, राज्यपालांच्या मर्जीने ते काय करत असतात? पद धारण करत असतात. म्हणजे इथे आपण बघतो राज्याचे महाधिवक्ता यांना इंग्लिशमध्ये काय म्हणतात? AGS, advocate general of state असं म्हणतात, म्हणून लक्षात ठेवा. सध्याचे कोण आहेत आपल्या महाराष्ट्राचे? बिरेंद्र सराफ. कोण आहेत? बिरेंद्र सराफ. आणि यांच्या आधी कोण होतं? तर आशुतोष कुंभकोणी महाराष्ट्राचे, ते काय होते? राज्याचे महाधिवक्ता होते, म्हणून माहिती असायला पाहिजे. तर अशा प्रकारे महत्त्वाचे जे काही घटनात्मक पद आहेत त्यामध्ये भारताचे महालेखा परीक्षक, भारताचे महान्यायवादी आणि राज्याचे महाधिवक्ता आपण कव्हर केलं आहे. आता मित्रांनो, आता परत एक गोष्ट सांगते की या सर्वांचा जो काही कार्यकाळ आहे तो घटनेमध्ये नमूद नाही. जरी हे घटनात्मक पद असले तरी घटनेमध्ये यांचा कार्यकाळ नमूद नाही. फक्त कॅगचा आपण बघतो, कॅग ॲक्ट 1971नुसार किती वर्ष? 6 ते 65 वर्ष असा कार्यकाळ सांगितलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला अंदाजा नसेल की आता आपण एवढे जे पॉईंट बघितले, म्हणजे 5-6 मिनिटामध्ये जे काही पॉईंट बघितले, या पॉईंटमध्ये आपण सगळे जे प्रीचे मेन्सचे जे काही PYQ पडले होते ते सगळे इथे कवर झाले. एवढं जर माहिती असेल तुम्हाला तर तुम्ही सगळे PYQ आरामात सोडू शकता. की यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट राहिली होती, ती म्हणजे अशी की यांची जी पात्रता आहे, महान्यायवादी आहेत ना, महान्यायवादींची जी काही पात्रता आपण बघतो ती सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशाप्रमाणे असते. तर राज्याचे महाधिवक्ता आहे यांची जी पात्रता आहे ती हायकोर्टाच्या न्यायाधीशांप्रमाणे असते. तर अशा प्रकारे सर्व पॉईंट आता इथे कवर झाले. आता समोर मित्रांनो आपण निवडणूक आयोग आहे आणि राज्य निवडणूक आयोग आहे, म्हणजे केंद्रीय निवडणूक आयोग आणि राज्य निवडणूक आयोग यांच्याबद्दल समजून घेणार आहोत. तर निवडणूक आयोग आहे म्हणजे आपण बघतो इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया म्हणजे भारतीय निवडणूक आयोग आहे. याची जी स्थापना आहे ते कशाद्वारे झाले, म्हणजे त्याला कोणत्याद्वारे घटनात्मक स्थान प्राप्त झाले, तर भाग 15 कलम 324नुसार निवडणूक आयोगाला काय झालं आहे तर घटनात्मक दर्जा प्राप्त झालेला आहे. तर निवडणूक आयोगाचं काय महत्त्व आहे की घटनात्मक, प्रशासकीय, सल्लागारी आणि अर्धन्यायिक संस्था आहे. मुक्त वातावरणामध्ये न्याय निवडणुका घेणे, तसेच राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, संसद, विधिमंडळे यांच्या निवडणुका घेणे, हे जे काम आहे ते कोणाचं आहे? निवडणूक आयोगाचं आहे. मी यामध्ये तुम्हाला काय सांगितलं, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, संसद, विधिमंडळे यांच्या निवडणुका घेणे भारतीय निवडणूक आयोग आहे त्याचं काम आहे. तर मला सांगा मग राज्य निवडणूक आयोग नेमक्या कोणाच्या निवडणुका घेत असते हे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे.
बघतो मित्रांनो, भारताचे जे काही मुख्य निवडणूक आयुक्त आहेत ते कोण आहेत? राजीव कुमार आहेत आणि ते 25वे निवडणूक आयुक्त आहेत. आणि या निवडणूक आयोगामध्ये कधीकधी हा जो निवडणूक आयोग आहे म्हणजे एक सदस्य असतो, कधीकधी त्रिसदस्यीय असतो. आता त्रिसदस्यीय म्हटलं तर त्यामध्ये एक मुख्य निवडणूक आयुक्त असते आणि बाकीचे इतर नियुक्ता म्हणजे इतर निवडणूक आयुक्त असतील. तर मित्रांनो, निवडणूक आयोगाबद्दल आता तुमच्यासाठी प्रश्न की भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त कोण होते हे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे, कारण यावर प्रश्न पडलेला आहे. मित्रांनो, इथे एक गोष्ट लक्षात घ्या, राज्य निवडणूक आयोग आहे. राज्य निवडणूक आयोग याबद्दल आपल्याला समजून घ्यायचं आहे. तर भाग 9, राज्यघटनेतील भाग 9 कलम 243 झेड व कलम 243 के नुसार याला घटनात्मक दर्जा प्राप्त झालेला आहे. राज्य निवडणूक आयोग आहे त्याचे चेअरपर्सन कोण आहे? उर्विंदर पाल सिंग मदान. त्यांना UPS Madan या नावाने सुद्धा आपण ओळखतो. समोरची अतिशय महत्त्वाची न्यूज म्हणजे धनंजय यशवंत चंद्रचूड आहेत, जे महाराष्ट्राचे आहेत आणि हे जे आहेत पुढे चालून म्हणजे आता सध्याच्या घडीला आपण बघतो भारताचे 50वे सरन्यायाधीश म्हणून पदभार सांभाळत आहेत. तर याआधी आपण बघतो महाराष्ट्रातील बरेचसे व्यक्ती आहेत ज्यांनी सरन्यायाधीश हे पद भूषवलं आहे. सरन्यायाधीश पद भूषवणारे महाराष्ट्रातील धनंजय यशवंत चंद्रचूड हे कितवे व्यक्ती आहेत हे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे, कारण यावर प्रश्न पडू शकतो, म्हणून हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. नाही आल्यास उत्तर तुम्ही मला रिवाईज विचारा तर मी उत्तर सांगेन. आता आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे भारताचे पहिले सरन्यायाधीश कोण होते यावर बऱ्याच वेळा प्रश्न पडलेला आहे, म्हणजे SSC मध्ये पडलेला आहे, तसेच मेन्समध्ये पडलेला आहे, आणखी कंबाईन एक्झाममध्ये सुद्धा पडलेला आहे. तर वन लाईनर स्वरूपात प्रश्न होता, पहिले सरन्यायाधीश जे आहेत ते हरिलाल कानिया हे जे आहेत ते भारताचे पहिले सरन्यायाधीश आहे. या व्यतिरिक्त आणखी एक प्रश्न पडलेला आहे, त्यामध्ये आपण बघतो की न्यायमूर्ती फातिमा बीबी आहेत त्या भारताच्या पहिल्या न्यायाधीश म्हणजे सर्वोच्च न्यायालयामधील न्यायाधीश म्हणत आहे मी, सरन्यायाधीश नाही, म्हणून लक्षात ठेवा की भारताच्या सर्वोच्च न्यायालयातील महिला न्यायाधीश म्हणून फातिमा बीबी यांची निवड झाली होती. तर मित्रांनो, इथे एक गोष्ट लक्षात घ्या की इथे सर्वोच्च न्यायालयाचा संबंध आला आहे ना, मग सर्वोच्च न्यायालयामध्ये आपण बघतो त्याची स्थापना कधी झाली, त्याचं मुख्यालय कुठे आहे, आधी कुठे होतं, हे जर तुम्हाला माहिती असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा, कारण यावर सुद्धा प्रश्न पडलेले आहेत. समोरची महत्त्वाची न्यूज म्हणजे की मुंबई उच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे, तर दीपंकर दत्ता आहेत या न्यायमूर्तींची नियुक्ती करण्यात आली आहे 28 एप्रिल 2020मध्ये. आता समोर मित्रांनो अतिशय महत्त्वाचा की मागच्या प्रिलिम्सला त्यावर प्रश्न पडला होता, जयंती पटनाईक आपण बघतो की ज्या राष्ट्रीय महिला आयोगाच्या पहिल्या महिला अध्यक्ष होत्या. म्हणून मी म्हणत असते की पहिल्या पहिल्या ज्या काही घडामोडी आहेत त्यावर प्रश्न पडतात, कारण की PYQमध्ये त्याचा संबंध आला आहे, म्हणून मी तुम्हाला काही गोष्टी सांगत असते. तर इथे बघा, महाराष्ट्र राज्य महिला आयोग आहे, त्याबद्दल आपल्याला पाहायचं आहे. महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या सध्याच्या अध्यक्ष कोण आहेत? रुपाली चाकणकर आहेत. आणि आपण बघतो राष्ट्रीय महिला आयोग आहे, त्याच्या पहिल्या महिला अध्यक्ष कोण होत्या? जयंती पटनाईक. आणि सध्याच्या महिला कोण आहेत अध्यक्ष म्हणून? तर रेखा शर्मा ह्या आहेत, म्हणून लक्षात ठेवा. तर एक गोष्ट आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की ज्या काही घटनात्मक संस्था आहेत मी ज्या सांगत आहे त्या, आणि ज्या काही बिगर घटनात्मक संस्था आहेत यावर प्रश्न हमखास असतो, एक तरी प्रश्न पडतो, म्हणजे राज्यसेवा प्रिलिम्सला तरी प्रश्न असतोच.
म्हणून ह्या ज्या घटनात्मक संस्था आहेत आणि बिगर घटनात्मक संस्था आहेत त्यांच्याबद्दल आपल्याला डिटेल माहिती पाहिजे. आता समोर मित्रांनो आपण बघतो मित्रांनो, अनुसूचित जाती राष्ट्रीय आयोग आहे, NCSC असं आपण त्याला म्हणतो, National Commission for Schedule Caste. आणि त्याचे जे आता अध्यक्ष आहेत ते कोण आहेत? विजय सांपला हे आहेत. आणि याची जी आपण बघतो, याला जो घटनात्मक दर्जा आहे तो कशामुळे प्राप्त झाला आहे? तर भाग 16मधील कलम 338नुसार अनुसूचित जाती राष्ट्रीय आयोग आहे, त्याला घटनात्मक दर्जा प्राप्त झालेला आहे आणि घटनात्मक आयोग म्हणून 2004पासून आपण त्याला ओळखतो. ज्याप्रमाणे मित्रांनो अनुसूचित जाती राष्ट्रीय आयोग आहे, त्याचप्रमाणे अनुसूचित जमाती राष्ट्रीय आयोगसुद्धा आहे. NCST आपण त्याला असं म्हणतो, National Commission for Schedule Tribes. तर यालासुद्धा घटनात्मक दर्जा प्राप्त झाला आहे, पण कशामुळे झाला आहे? तर राज्यघटनेतील तरतुदीमुळे. आता कोणत्या आहेत त्या? भाग 16मधील कलम 338A. तर लक्षात ठेवा, कलम 338नुसार अनुसूचित जाती राष्ट्रीय आयोग आणि कलम 338Aनुसार अनुसूचित जमाती राष्ट्रीय आयोग याला घटनात्मक दर्जा प्राप्त झालेला आहे. आणि याचा जो कार्यकाळ आपण बघितला, याचे जे अध्यक्ष असतात त्यांचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? तर 3-3 वर्ष याचा कार्यकाळ असतो. तर मित्रांनो, इथे आपण बघतो 65वी घटना दुरुस्ती याच्या संबंधित झाली होती. अशा प्रकारे आपण आजूबाजूच्या महत्त्वाच्या सर्व घटना इथे कव्हर केल्या, PYQ cover केले. आता तुम्हाला माहिती पाहिजे की NCSE म्हणजे National Commission for Schedule Caste आहे, त्याचे जे अध्यक्ष आहेत ते विजय सांपला आहेत. आणि NCST म्हणजे National Commission for Schedule Tribe आहे, त्याचे जे अध्यक्ष आहेत ते कोण आहेत? हर्षा चौहान हे आहेत. आता अशा प्रकारे आपण गोष्टी कव्हर केल्या. आता समोर आपल्याला राष्ट्रीय मागासवर्गीय आयोग आहे त्याबद्दलसुद्धा बघायचं आहे. म्हणजे NCBC आपण त्याला असं म्हणतो, National Commission for Backward Classes. तर याला घटनात्मक दर्जा कशाद्वारे प्राप्त झाला आहे? तर 102वी घटना दुरुस्ती करण्यात आली होती आणि हा जो आहे घटनात्मक आयोग म्हणून याला दर्जा प्राप्त झालेला आहे 2018मध्ये. आता कोणत्या तरतुदी या राज्यघटनेतील की याला घटनात्मक दर्जा मिळालेला आहे? तर भाग 16च कलम 338B. म्हणजेच मित्रांनो, आता तुम्हाला सर्व गोष्टी क्लिअर झाल्या असतील की अनुसूचित जाती राष्ट्रीय आयोग आहे त्याच्यासाठी कलम 338, नंतर अनुसूचित जमाती राष्ट्रीय आयोग आहे त्याच्यासाठी कलम 338A आणि राष्ट्रीय मागासवर्गीय आयोग आहे त्याच्यासाठी कलम 338B. अशा प्रकारे महत्त्वाचे कलम आहेत, यावर प्रश्न पडलेला आहे म्हणून लक्षात ठेवा. आपण बघतो राष्ट्रीय मागासवर्गीय आयोग आहे, याचे जे अध्यक्ष आहे, याचे अध्यक्ष म्हणून श्री हंसराज गंगाराम अहिर आहेत, यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे मित्रांनो महत्त्वाच्या घटनात्मक संस्था आपण बघितल्या. तर यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की अनुसूचित जाती राष्ट्रीय आयोग आहे, अनुसूचित जमाती राष्ट्रीय आयोग आहे आणि राष्ट्रीय मागासवर्गीय आयोग आहे. या प्रत्येकाचा जो कार्यकाळ आहे म्हणजे अध्यक्षपदाचा तो 3-3 वर्षाचाच आहे. म्हणून काही गोष्टी तुम्हाला परत रिवाईज केल्या.
तर समोर आपण बघतो राष्ट्रीय मानवी हक्क आयोग आहे, नॅशनल ह्युमन राईट्स कमिशन आहे. त्याचे जे अध्यक्ष आहेत ते कोण आहेत? अरुण कुमार मिश्रा आहेत, म्हणून लक्षात ठेवा. म्हणजे हा जर आपण बघितला बिगर घटनात्मक वैधानिक संस्था आहे, म्हणजे मानवी हक्क संरक्षण कायदा 1993 आहे, त्यानुसार याला काय तर वैधानिक म्हणजे वैधानिक संस्था म्हणून दर्जा प्राप्त झालेला आहे. तर आता हा झाला राष्ट्रीय मानवी हक्क आयोग, म्हणजे त्याचे अध्यक्ष मी तुम्हाला सांगितले अरुण कुमार मिश्रा हे आहेत. तसंच राज्य मानवी हक्क आयोग असेल तर मग त्याला आपण स्टेट ह्युमन राईट्स कमिशन असं म्हणतो. आणि के के तातेड हे जे आहेत राज्य मानवी हक्क आयोगाचे काय आहेत तर अध्यक्ष आहेत. आणि मानवी हक्क संरक्षण कायदा 1993नुसार काय झालं आहे, राज्य मानवी हक्क आयोगाला वैधानिक दर्जा प्राप्त झालेला आहे. तर इथे एक गोष्ट लक्षात घ्या की राष्ट्रीय मानवी हक्क आयोग आहे तर त्याची स्थापना 12 ऑक्टोबर 1993ला झाली आणि राज्य मानवी हक्क आयोग आहे त्याची स्थापना 6 मार्च 2001ला झाली. म्हणजे महाराष्ट्रातील आपण पर्टिक्युलरली विचार केला तर महाराष्ट्र राज्य मानवी हक्क आयोग याची स्थापना 6 मार्च 2001ला झाली. आता ह्या डेटसुद्धा यावरसुद्धा प्रश्न पडलेला आहे. आणि याचा आपण कार्यकाळ बघतो, त्यामध्ये आपण बघतो की प्रामुख्याने 3 ते 70 वर्ष, म्हणजे यापैकी जो कार्यकाळ आधी होईल तो तिथपर्यंत काय असते, अध्यक्षपदाचा कार्यकाळ असते. आणि याची जर आपण बडतर्फी म्हटलं तर बडतर्फी कोणाद्वारे होते तर राष्ट्रपतींद्वारे बडतर्फी केल्या जाते. तर यांच्यावर राज्यसेवा प्रिलिम्सला 2-3 वेळा प्रश्न पडलेला आहे, म्हणून याबद्दल डिटेल माहिती असणं आपल्याला गरजेचे आहे. राज्य मानवी हक्क आयोगाची जे काही सदस्य असतात त्यांची नेमणूक कशी करतात, अध्यक्षांची नेमणूक कशी करतात, यासाठी काही क्रायटेरिया आहे त्यांच्यासाठी म्हणजे समिती असते, त्या समितीच्या शिफारसीवरून यांची नियुक्ती करतात. मग त्या समितीमध्ये कोण कोण असते यावर सुद्धा प्रश्न पडलेले आहेत. नंतर आपण बघतो राष्ट्रीय मानवी हक्क आयोग आहे, यांना जर अहवाल द्यायचा असेल तर अहवाल कोणाला सादर करतील, केंद्र सरकारला. तसे राज्य मानवी हक्क आयोग आहे, राज्य मानवी हक्काला अहवाल जर सादर करायचा असेल तर कोणाला करतील, राज्य सरकारला. तर या व्यतिरिक्त आणखी एक महत्त्वाचा प्रश्न पडलेला आहे की राष्ट्रीय मानवी हक्क आयोग आहे, नॅशनल ह्युमन राईट्स कमिशन आहे, याचे पहिले अध्यक्ष कोण होते तर न्यायमूर्ती रंगनाथ मिश्रा 1993 ते 96 दरम्यान त्याचे पहिले अध्यक्ष होते. तर राज्य मानवी हक्क आयोग आहे, स्टेट ह्युमन राईट्स कमिशन आहे, याचे जे पहिले अध्यक्ष होते ते कोण होते, न्यायमूर्ती अरविंद सावंत. म्हणजे अरविंद सावंत हे जे होते राज्य मानवी हक्क आयोग आहे, महाराष्ट्र राज्य मानवी हक्क आयोग आहे, त्याचे पहिले अध्यक्ष होते. आणि सध्याचे अध्यक्ष कोण आहेत हे मी तुम्हाला सांगितलंच. समोर महत्त्वाच्या नियुक्त्यांमध्ये आपण बघतो राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग आहे, National Commission for Protection of Child Rights. तर बाल हक्क संरक्षण आयोग अधिनियम 2005नुसार याची स्थापना झालेली आहे आणि 3 वर्ष याचा कार्यकाळ असतो अध्यक्षपदाचा. आपण बघतो श्री प्रियांक कानूनगो राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाच्या अध्यक्षपदी त्यांची नियुक्ती झालेली आहे, म्हणून लक्षात ठेवा. तर समोर आपण बघतो राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोग आहे, नॅशनल कमिशन फॉर मायनॉरिटीज असं आपण त्याला म्हणतो. 17 मे 1993ला त्याची स्थापना झालेली आहे. अधिनियम कधीचा होता तर राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोग होता अधिनियम 1992चा, त्याच्या अंतर्गत 17 मे 1993ला त्याची स्थापना झालेली आहे. आता याचे आपण बघतो राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोग आहे तो कसा एक वैधानिक आयोग आहे. म्हणजे याआधी आपण बघतो अवैधानिक आयोग होता 1978ला, त्यावेळेस त्याचे पहिले जे अध्यक्ष होते MR Masani हे होते, यांच्यावर प्रश्न पडलेला आहे म्हणून मी इथे घेतल्या. आणि सध्याचे जे आहेत राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष इक्बाल सिंग लालपुरा हे आहेत, म्हणून हे माहितीच असायला पाहिजे. तर मित्रांनो, इथे एक गोष्ट लक्षात घ्या, हा कसा आहे बिगर घटनात्मक आणि वैधानिक आयोग आहे. आता घटनात्मक आयोग म्हणजे नेमकं काय असते बघा. घटनात्मक आयोग म्हणजे राज्यघटनेमध्ये त्याच्यासाठी काही तरतुदी केल्या असतील तर तो झाला घटनात्मक आयोग. बिगर घटनात्मक आयोग म्हणजे काय असते किंवा वैधानिक आयोग म्हणजे काय असते की ज्याची एखाद्या अधिनियमानुसार किंवा कायद्यानुसार ज्याची निर्मिती होत असेल तो काय झाला एक वैधानिक आयोग. बऱ्याच वेळा काय होते, बिगर घटनात्मक आहे किंवा वैधानिक आयोग आहे याला काही सिमिलर नावंसुद्धा येतात किंवा सिमिलर शब्दसुद्धा येतात की गैरसंविधानिक, गैरघटनात्मक अशा प्रकारे सुद्धा शब्द वापरले जातात. म्हणून जे असतात सिमिलर गोष्टीसुद्धा आपल्याला महत्त्वाच्या असतात. आता समोर अतिशय महत्त्वाचा केंद्रीय माहिती आयोग आहे, तसंच आपण बघतो राज्य माहिती आयोग आहे, यांच्यावर सुद्धा प्रश्न पडतो. तर आपण बघतो मित्रांनो, समोर केंद्रीय माहिती आयोग आहे, राज्य माहिती आयोग आहे, यांच्याबद्दल आपल्याला माहिती घ्यायची आहे. तर सेंट्रल इन्फॉर्मेशन कमिशन आहे, त्याची कायद्यानुसार एका RTI act आहे 2005चा, हे सगळ्यांना माहिती पाहिजे, माहिती अधिकार अधिनियम आपण असं म्हणतो त्याला, 2005चा आहे. त्याच्यानुसार काय झालेलं आहे, केंद्रीय माहिती आयोगाची स्थापना झालेली आहे. तसंच राज्य माहिती आयोगाची स्थापनासुद्धा 2005च्या RTI ॲक्टनुसारच झालेली आहे. मग आता सध्याचे जे काही केंद्रीय माहिती आयुक्त आहेत किंवा ते कोण आहेत ते आपल्याला माहिती असायला पाहिजे. हिरालाल समरिया हे मागच्या भागामध्ये मी तुम्हाला सांगितलं. तसेच राज्य माहिती आयोग आहे, त्याचे जे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत, सुमित मलिक हे आहेत. म्हणून अशा प्रकारे मित्रांनो आपण महत्त्वाच्या ज्या काही घटनात्मक संस्था आहे तसेच बिगर घटनात्मक संस्था आहे त्या कव्हर केल्या. या व्यतिरिक्त आणखी काही घटनात्मक आणि बिगर घटनात्मक महत्त्वाच्या संस्था असतात त्यांच्यावर सुद्धा प्रश्न पडतात. त्यामध्ये आपण बघतो UPSC आहे, MPSC आहे, तसेच आपण बघतो CVC आहे म्हणजे सेंट्रल व्हिजिलन्स कमिशन आहे, तसंच CBI आहे, त्याला आपण सेंट्रल बोर्ड ऑफ इन्व्हेस्टिगेशन असं म्हणतो. याचे जे अध्यक्ष आहे आणि त्याच्याबद्दल आणखी माहिती जी आहे ते भाग 2मध्ये आपण कव्हर केलेली आहे. म्हणजे तेथे ज्या काही प्रमुख नेमणुका आपण घेतल्या होत्या, आधीच्या ज्या काही नेमणुका घेतल्या होत्या त्यामध्ये आपण कव्हर केलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण घटनात्मक संस्था आहे, बिगर घटनात्मक संस्था आहे, त्याचे महत्त्वाचे अध्यक्ष आणि आयुक्त कव्हर केले. तर अशाच प्रकारे ह्या झाल्या भारतीय घटना म्हणजे भारतीय घडामोडींशी रिलेटेड महत्त्वाच्या प्रमुख नेमणुका. तर अशाच ज्या काही प्रमुख नेमणुका असतात म्हणजे राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या त्यांच्यावर सुद्धा प्रश्न पडतात. तसेच प्रिलिम्स आहे म्हणजे MPSC prelims आहे, मेन्स आहे, combine prelims आहे, मेन्स आहे, याच्या दृष्टीने आपण जर बघितलं तर आंतरराष्ट्रीय ज्या काही संघटना असतात, आंतरराष्ट्रीय ज्या काही संस्था असतात त्याचे जे CEO असतील किंवा आयुक्त असतील किंवा अध्यक्ष असतील त्यांच्यावर सुद्धा प्रश्न पडतात. तसंच भारतातलं कोणी राजदूत आहे का, ब्रँड ॲम्बेसेडर आहेत का, त्याच्यावर सुद्धा प्रश्न पडतात. म्हणजे वन लायनर स्वरूपात काही पहिल्या महिला ज्या असतील म्हणजे पहिल्या महिला घडामोडी असतील त्यामध्ये प्रामुख्याने महिलांच्या बाबतीत असेल तर त्यासुद्धा बऱ्याच वेळा प्रश्न विचारले गेलेले आहेत. म्हणजे आंतरराष्ट्रीय न्यायालयावर कोणाची पहिल्यांदा निवडणूक झाली वगैरे अशा प्रश्न पडतात.
अशा प्रकारच्या सर्व ज्या काही चालू घडामोडी आहेत आणि महत्त्वाच्या घडामोडी आहेत, PYQ base आणि कशा प्रकारे प्रश्न विचारले गेले आहेत मागे आणि कसे विचारले जाऊ शकतात याचं ॲनालिसिस करून आपण हे लेक्चर सिरीज कंटिन्यू करत आहोत. तर ही लेक्चर सिरीज आहे, अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवा. आता मित्रांनो, आपण जे बघितले हे करंटशी रिलेटेड आहेत प्रमुख नेमणुका. आता या नेमणुका पुढे समोर बदलत असतात, म्हणून जसा जशा बदलत जातील किंवा अपडेटेड होत जातील तसंच आपण कमेंट बॉक्समध्ये काही गोष्टी अपडेटेड करत जाऊ. तिथे पिन कमेंट असेल, तिथे तुम्हाला अपडेटेड माहिती मिळेल. सोबतच मित्रांनो, अशाच जे काही सिरीज आहे ते कंटिन्यू करा, म्हणजे 3 महिन्याने किंवा 6 महिन्याने मी परत प्रमुख नेमणुका यावर रिवाईज व्हिडिओ बनवेल. तर मित्रांनो, हे लेक्चर तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच अपडेटेड माहितीसह डेली करंट अफेअर्ससह. तोपर्यंत तुम्हा सर्वांचे मनापासून आभार.